Hello everyone, नमस्कार. मी प्रियंका, Priyanka's Corner माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला समोरच्या साईडनी इझी puff कसा बनवायचा हे दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. फ्रेंड्स, या ठिकाणी आपल्याला puff बनवायचा आहे तर आपल्या आयब्रोजच्या एकदम सेंटर पॉईंटवरनं हेडच्या वरती जायचं या ठिकाणी आणि हा फिंगरनी असा क्रॉसिंगमध्ये ह्या साईडचे क्राऊन एरियाचे आपल्या हेअर्स असे एकत्र घ्यायचे आहे. त्यानंतर कोमच्या साह्याने, कंगव्याच्या साह्याने आपल्याला हे हेअर्स असे एकत्र पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे. हवं असेल तर थोडंसं तुम्ही क्राऊन एरियापेक्षा जास्त समोरच्या साईडने घेऊ शकता. तुमचा माथा कसा आहे याच्यावर पण ते डिपेंड आहे. माझा माथा थोडासा जास्त मोठा असल्यामुळे मी अजून थोडंसं साईड बाय साईड हेअर्स घेतलेले आहेत. हे असे पकडायचे या ठिकाणी आपल्या अंगठ्याच्या आणि ह्या मधल्या बोटाच्या साह्याने त्याला पकडून पुढे ढकलायचे, पुश करायचे एकत्रित या केसांना. त्या ठिकाणी असा छोटासा क्लच तुम्ही लावायचा आहे आणि सोडून द्यायचा. फ्रेंड, दोनच मिनिटामध्ये puff तयार झालेला आहे. किती इझी आहे, हो की नाही? तर यानंतर तुम्हाला तुमचे बेबी हेअर्स थोडेसे चेहऱ्यावरती आणायचे, म्हणजे तुमचा लुक अजूनच सुंदर दिसेल, छान वाटेल, फ्लेक्स असतील असं वाटेल. किती सुंदर दिसते साईड बाय साईडसुद्धा, हो की नाही? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओला. बाय.